नमस्कार प्रेक्षक, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तेजीत व्हायरल होतोय. संगीता वानखेडे नामक त्या महिलेचा व्हिडिओ आहे. जरांगे राष्ट्रवादी काँग्रेसचा माणूस आहे, जरांगे शरद पवारांचा माणूस आहे, जरांगे हवेमध्ये आहे, जरांगे शरद पवारांवर बोलणाऱ्या लोकांच्या विरोधात का बोलत नाही, जरांगे मला का सहकार्य करत नाही, जरांगेंनी मला का फोन केला नाही, अशा प्रकारचे एक ना अनेक सवाल संगीता वानखेडे नामक मराठा महिलेने उपस्थित केले.
आपण उद्या जरांगे पण जाऊन नाही का राजकारण्यांना भेटन, काय घेऊन बसले जरांगेचं? जरांगे हवे ते आता जरांगेला वाट बाजू घेतली होती ना, जरांगेचं काम होतं माझ्या बाजूने उभं राहायचं, जरांगेचं काम एक एक शब्द नाही जरांगेचं असणं. मला सर्वसामान्य लोकांचे कितीतरी फोन आलेत पण जरांगेचा फोन नाही. काय पेटवायचे का असे नेते, काय करायचं हो? आणि मला हे 100% कळून चुकलेलं आहे आता की जरांगे हा शरद पवाराचा माणूस आहे. जेवढं फडणवीसने केलं ना तेवढं खरंच कोणी नाही केलेलं आहे. त्याला शिव्या देतात सगळे, पण ही गोष्ट मात्र मान्यच केली पाहिजे. जेवढं त्यांनी केलेलं आहे ना मराठा समाजासाठी तेवढं कोणीच नाही केलेलं आतापर्यंत. अगदी खरं बोललात तुम्ही.
मागच्या काही दिवसापूर्वी सदरील महिलेनं छगन भुजबळांवर म्हणजे छगन भुजबळांनी ज्या प्रकारे जरांगे यांच्यावर टीका केली त्या टीकेला उत्तर म्हणून अतिशय खालच्या आणि गलिच्छ शब्दांमध्ये सदरील महिलेनं उत्तर दिलं छगन भुजबळांना. आणि जेव्हा छगन भुजबळांचे समर्थक सदरील महिलेला ट्रोल करू लागले, शिवीगाळ करू लागले, त्याच्यानंतर त्या महिलेनं वाटलं की जरांगेंची बाजू आपण अशा पद्धतीने घेतली, मात्र जरांगेंनी आपली बाजू का घेतली नाही. त्या महिलेचं म्हणणं होतं की जरांगेंनी एक पत्रकार परिषद घेतली पाहिजे होती आणि सांगितलं पाहिजे होतं की सदरील महिला ही मराठा भगिनी आहे, माझी बहीण आहे, तिला अजिबात त्रास देऊ नका, अशा प्रकारची अपेक्षा त्या महिलेची होती. मात्र तसं काही घडलेलं नाही आहे. मनोज जरांगे यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देऊन त्या महिलेला शिवीगाळ करू नका किंवा तिला संरक्षण द्या अशा प्रकारची काहीही मागणी करत स्टेटमेंट केलेलं नसल्यानं सदरील महिलेला संतापून पुन्हा जरांगेंवर पलटवार केला. एकीकडे जरांगेंच्या बाजूने शिवीगाळ करत छगन भुजबळांना ट्रोल केलं, तर दुसरीकडं जरांगेंनी भूमिका आपल्या बाजूने किंवा मग आपल्याला सहकार्य न केल्यामुळं संताप व्यक्त करत सदरील महिलेनं जरांगेंना उलटसुलट शब्दांमध्ये प्रतिक्रिया दिल्यात. जरांगे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत नाही, तो प्रसिद्धीसाठी लढतोय, वाटेल तेव्हा एखाद्या राजकारणाच्या ताटात जाऊन बसेल, अशाही प्रकारच्या प्रतिक्रिया सदरील महिलेनं दिलेल्या आहेत. त्याच महिलेला मराठा समाजाच्या तरुणांकडून अश्लील भाषेमध्ये शिवीगाळसुद्धा खाली कॉमेंटमधून केली जाते. म्हणजे ज्या प्रकारे त्या महिलेनं छगन भुजबळांना शिवीगाळ केली त्याच पद्धतीनं खालील लोकसुद्धा त्या महिलेला शिवीगाळ करतायत, म्हणजेच संगीता वानखेडे नामक महिलेला. खरं तर त्या महिलेनं शेवटी व्हिडिओमध्ये असंही म्हटलंय की जे देवेंद्र फडणवीसांनी केलं नाही ते मराठ्यांसाठी कुणीही केलं नाही.
म्हणजेच देवेंद्र फडणवीसांना कुठेतरी सपोर्ट करणारी ही महिला आहे का, असाही या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. इकडे sharad pawarांना विरोध करायचा तर दुसरीकडं देवेंद्र फडणवीसांना पुढे करायचं किंवा मग देवेंद्र फडणवीसांच्या कामावर खुश व्हायचं, देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाशिवाय कोणालाही काहीही दिलं नाही असं म्हणायचं आहे का ह्या महिलेला, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. जरांगेंनी कोणाला प्रसिद्धी द्यायची किंवा मग कोणाला सहकार्य करायचं आहे हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मात्र सदरील महिलेनं मोठी अपेक्षा केल्यानं त्या अपेक्षांचा भंग झालेला आहे आणि जरांगेंनी कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट न केल्यामुळं ती महिला संतापलेली. एकीकडे मराठा समाजाच्या तरुणांकडून तिला ट्रोल केलं जात आहे तर दुसरीकडे त्याच शब्दांमध्ये, म्हणजे ते शब्द मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही, एक महिला अशा प्रकारे शब्दप्रयोग करून त्या तरुणांना उत्तर देते. आरक्षण काय मला जाळायचं आहे काय, मला पेटवायचं आहे काय, असले लोक काय पेटवायचेत का, म्हणजे जरांगेंसारखी जी मराठा समाजाच्या महिलांच्या कामाला येत नाहीत किंवा त्यांच्या सुरक्षेच्या कामाला येत नाहीत, अशी लोकं काय पेटवायचीत काय, असे शब्दप्रयोग सदरील महिलेचे होते. काय नेमका प्रकार आहे हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. मात्र एखाद्या व्यक्तीला प्रसिद्धीसाठी कुठल्या थराला जावं लागतं आणि आपण पुढं गेल्यानंतर कुणीही आपल्या पाठीमागून बाजूला येऊन उभा राहू नये अशा प्रकारची परिस्थिती जेव्हा निर्माण होते त्यावेळेला विरोध नक्कीच होतो. म्हणजेच सदरील महिलेनं बोलून दाखवलं की जेव्हा तुमचा अहंकार तुम्हाला नडतो ना त्यावेळेस तुम्ही कोणालाही आपल्या बाजूला उभा राहू देत नाही किंवा मग आपल्यामुळं दुसऱ्यांची प्रसिद्धी होऊ नये यासाठी प्रयत्न करत राहता. म्हणजेच तिचा तो निशाणा जरांगेंवर होता. जरांगे हे सध्या हवेमध्ये आहेत आणि प्रसिद्धीसाठी ते वाटेल ते करतायत, ते समाजासाठी किंवा मग आरक्षणासाठी लढत नाहीत असा आरोप सदरील महिलेनं केलेला आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी चिंतन करण्यासारख्या आहेत. ठीक आहे, सदरील महिलेला त्या जरांगेंनी सहकार्य केलं नाही म्हणून ती संतापली असेलच, मात्र काही गोष्टी खऱ्यासुद्धा बोलून जातो माणूस ओघाच्या भरामध्ये आणि त्या गोष्टी घडल्यात का याबद्दल आता क्रॉस चेकिंग करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. कॉमेंट चांगल्या करता येत असेल तर चांगल्या तोंडाने चांगल्या कॉमेंट करा, अन्यथा वाईट कॉमेंट करून तुमची किंमत कमी करून घेऊ नका. ही तुम्हाला आग्रहाची विनंती आहे मित्रांनो. धन्यवाद.